बिग बॉसच्या घरात सर्व प्रेक्षक ही वाट बघत आहेत की अभिजित आणि अंकिताची जी टीम आहे ही लोकं निक्कीच्या टीमला कसं हरवते. पण आता एक खूप मोठी शॉकिंग गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे अभिजित आणि अंकिताच्या टीममध्येच फूट पडताना दिसत आहे. नक्की काय झालं आहे पाहू या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, काल होता भाऊच्या धक्क्याचा दुसरा दिवस आणि या भाऊच्या धक्क्यावर अशी काय गोष्ट झाली ती जी आहे ते अंकित आणि टीमला आवडली नाही, त्यामुळे ते अभिजितवरती नाराज आहेत. काय झालं, रितेश भाऊंनी एक टास्क घेतला होता आणि त्या टास्कमध्ये हॅशटॅगचे नाव आहेत त्या नावांबरोबर जे आहेत ते लोकांशी तुलना करायची होती. त्याच्यामध्ये अभिजितकडे एक हॅशटॅग आला आणि त्याच्याकडे हॅशटॅग होता खिलाडी नावाचा आणि त्याने जे आहे ते निक्कीचं नाव घेतलं. आता या गोष्टीमुळे DP, paddy Kamble, Suraj आणि अंकिता जे आहेत ते खूप जास्त नाराज आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की खिलाडी म्हणून अंकिताचं नाव घ्यायला हवं होतं, निक्कीचं नाव कशाला घ्यायचं? निक्की आपल्याशी कधीही चांगली वागली नाही आहे. जर का तो आमच्या टीममध्ये आहे तर आमच्या टीममधल्या माणसाचं नाव का घेतलं नाही? अंकिताने सुद्धा गेल्या आठवड्यात चांगला गेम खेळला होता, तिने सुद्धा कॅप्टनशिप मिळाली होती, तर ती सुद्धा खिलाडी होऊ शकत होती, तर तिला हा खिलाडी हा हॅशटॅग का दिला नाही? त्यावर पॅडी कांबळे बोलतो की अंकिता, मी तुला आधीच सांगितलं होतं की तो जो आहे तो निक्कीबरोबर खेळण्याचा प्रयत्न करत आहे आणि तो काहीतरी करण्यासाठी डेस्पिरेट आहे. अंकिताही तेच म्हणते की तो ऑलरेडी इंडियन आयडल जिंकून आलेला आहे आणि एवढ्या वर्षानंतर त्याला असा मोठा चान्स भेटला तर त्याला काही ना काही करून दाखवायचं आहे, म्हणून तो खूप डेस्पिरेट आहे. पण मला असं वाटतं की आत्ता ही वादाची ठिणगी पेटलेली आहे अभिजित आणि त्या टीममध्ये सुद्धा. जसं की अरबाज जो आहे निक्कीशी वारंवार वाद घालत असतो, तसं ही लोकंसुद्धा अभिजितकडे आता संशयाने पाहायला लागलेत की बाबा हा निक्कीकडे का जातोय किंवा निक्कीला त्यांनी हा हॅशटॅग का दिला आहे. मला असं वाटतं की हे होणं गरजेचं होतं, कारण जर का तुम्ही सेल्फ रिस्पेक्टसाठी नाही लढला किंवा स्वतःच्या टीमसाठी नाही लढला तर खूप कठीण होणार आहे. जर का ही टीम अभिजितच्या विरोधात गेली तर अभिजित कुठे जाणार? अभिजित तिकडे नाही जाऊ शकत, कारण ते अरबाजला आवडणार नाही. निक्की त्याला घेऊन जाऊ शकते, पण अभिजितही तिकडे गेला तर तो खूप निगेटिव्ह दिसू शकतो. त्यामुळे अभिजितने जो काय यांच्या मनामध्ये संशय आला आहे तो क्लिअर करणं खूप जास्त गरजेचं आहे. जर का अभिजित ही गोष्ट क्लिअर करू नाही शकला तर मला असं वाटतंय की अंकित आणि ग्रुप जो आहे तो अभिजितपासून लांब जाण्याची शक्यता आहे आणि त्यांच्यामध्ये फूट पडण्याची दाट शक्यता आहे. म्हणूनच व्हिडिओचं टायटल दिलं आहे मी की अभिजित आणि अंकिता ग्रुपमध्ये पडली फूट. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीबद्दल प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.